MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राळेगाव येथे बैलपोळा मोठ्या उत्साहाने साजरा. बैलजोडींना पुरस्कार देऊन शेतकऱ्यांचा केला सन्मान. संपूर्ण देशभरात विविध नावांनी पोळा साजरा केला जातोय. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा नावाने साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा आपल्या देशाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सर्वच शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखले जाते. याच बैलामुळे शेतकऱ्याला शेतातील पीक पिकवण्यासाठी मोठी मदत होते. त्यामुळे या दिवशी महाराष्ट्रात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा करण्याची पद्धत आहे. पोळा हा सण शेतकरी त्यांचा जिवलग मित्र असलेल्या बैलांप्रती आणि त्याच्या कष्टावरती एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. या सणाचे महत्त्व शेतकऱ्यांमध्ये जास्त प्रमाणात असते, कारण बैल म्हणजे शेतकऱ्यांचे मित्र. त्यांच्या जीवावर शेतकरी शेत नांगरतो, जमिनीतून धान्य पिकवतो. शेतकऱ्यांप्रमाणे बैलही शेतात रात्रंदिवस राबतात, कष्ट करतात. त्यांना या दिवशी आराम दिला जातो. हा सण प्रामुख्याने गावात आणि खेड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. कृषीप्रधान ग्रामीण संस्कृतीत बैलाचे पूजन करणारा हा अत्यंत महत्त्वाचा सण समजला जातो. बैलांचा साज शृंगार करीत त्याला गोडधोड खाऊ घालून मिरवणुकीत फिरवण्याचा हा सण प्रत्येक शेतकरी आवर्जून साजरा करतो. त्याच अनुषंगाने आज राळेगाव शहरात आठवडी बाजार परिसरामध्ये पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पोळा मैदानात पोळा भरण्यासाठी नगरपंचायत कार्यालय राळेगाव यांच्या वतीने व्यवस्था करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने आज राळेगाव शहरात आठवडी बाजार परिसरामध्ये पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पोळा मैदानात पोळा भरवण्यासाठी नगरपंचायत कार्यालय राळेगाव यांच्या वतीने व्यवस्था करण्यात आली होती. पोळ्याचा उत्सव बघण्यासाठी सर्व धर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय तहसीलदार श्री अमित भोईटे साहेब यांनी पोळा सण या विषयाचे महत्त्व विशद केले. तसेच सध्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झालेले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी खचून न जाता हिमतीने उभे राहावे. शासन प्रशासन आपल्या पाठीशी उभे आहेत. तर राळेगावचे ठाणेदार श्रीमान सीतारामजी मेहत्रे साहेब यांनी पोळा व इतरही सण नागरिकांनी शांततेत व सामाजिक एकोप्याने साजरे करावेत असे आवाहन यावेळी केले.
सदर कार्यक्रमाच्या वेळी सामाजिक कार्यकर्ते श्रीमान रमेश भाऊ कन्नाके, श्रीमान किरण भाऊ कुमरे, श्रीमान जानरावजी गिरी, श्रीमान इम्रान भाऊ पठाण, श्रीमान ॲडव्होकेट प्रफुल्ल भाऊ चव्हाण, मंगेश भाऊ राऊत, राळेगाव येथील पत्रकार श्री महेश भाऊ भोयर, श्रीमान पिंपरे सर तथा गावातील प्रतिष्ठित व गणमान्य व्यक्ती मोठ्या संख्येने हजर होते. राळेगाव वासियांनी आपली सामाजिक बांधिलकी जोपासत शेतकऱ्यांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करत पोळ्यामध्ये सजून आलेल्या बैलजोडींना पुरस्कार देऊन आपली कृतज्ञता व्यक्त केली. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.
आहे किंवा माझी विनंती आहे की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये कितीही निसर्ग आपल्यावरती कोपला तरी आपण हतबल होऊ नका. शासन प्रशासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आपला आजचा जो सण आहे तो एक भारतीय संस्कृतीचा एक वेगळाच एक उदाहरण.
सर्व पत्रकार बांधव, या सर्वांना सर्वप्रथम मी पोळ्याच्या शुभेच्छा देतो. पोळा आपण सर्व कृषी प्रधान देशात राहतो आणि सर्व आपला सर्व जी काय अर्थव्यवस्था अवलंबून आहे ती पूर्णपणे आपली कृषीवर अवलंबून आहे. आणि कृषीसाठी जरी यांत्रिकीकरण होत असेल तरीही आज रोजी आपण जास्तीत जास्त बैलावरच अवलंबून आहोत. या बैलांचा आज सण, या सणाच्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि आज रोजी आपण सर्वांनी या ठिकाणी मी जे पाहिलं, बैल खरोखरच बैल पोळा सण हा एकदम शांततेत, एकदम शिस्तबद्ध, सर्वजण एकदम हौशीने, कोणताही त्याच्यामध्ये गैरमार्गाचा गैरकृत्याचा वापर न करता आपण खरोखरच मनोभावाने सर्वजण सण साजरा करतोय. सर्वांना या गोष्टीची उत्सुकता आहे की बक्षीस बक्षीस एक प्रतिनिधिक स्वरूपात आहे. आम्ही तहसीलदार साहेब सर्वजण आम्ही फिरलो.